पाचच्या पुरात हा कोसळायला आला होता, ह्याचा काही भाग कोसळला होता, पण शासनाच्या लक्षात येत नाही की तो पूल बांधायला हवा. आता हा पूल कोसळताना नशीब एवढं चांगलं चिपळूणकरांचं की जीवितहानी झाली नाही. जवळजवळ पंचवीस गावं पलीकडे राहतात. गणपतीचा उत्सव, एम I D C मोठी आहे, कामगार वर्ग आहे. आज त्या लोकांना जायला पर्यायी मार्ग जो आहे तिथलेही पूल याच कंडिशनचे आहे, ते कधी कोसळतील सांगता येत नाही. म्हणजे या शासनाला खरोखर लोकांच्या जीवाशी खेळतायत, कुठलंही त्यांना काही पडलेलं नाही आहे. ज्याची विकास करायला पाहिजे ते करत नाही, ज्याची गरज नाही ते काम करत असतात, का तर मर्यादा मिळतो म्हणून. तर त्या शासनाचा आम्ही निषेध करतो. त्यांनी तातडीने जसं सावित्रीचा पूल बांधला त्या धर्तीवर तातडीने पूल उभा करावा आणि आमच्या सगळ्या चिपळूणकरांची व्यवस्था आहे, मोठी एम I D C आहे, कामगार वर्ग आहे, लोकांची गणपतीचा सण आहे, त्यांनी तो आम्ही आमच्या काँग्रेस पक्षातर्फे मी विनंती करतो शासनाला की तातडीने हे काम पूर्ण करावं आणि लोकांच्या गैरसोयी दूर करावे. तसंच जे पर्यायी रस्ते आहेत तेही पूल याच कंडिशनचे आहेत, त्यांची ऑडिट करून लवकरात लवकर पूर्ण करावं. भरपूर सगळ्या बाजूला नदी ना, अशी नदी, अशी नदी, सगळ्या नदी, सगळ्या नद्या.
शिवाजी महाराजांचं सैन्य दल तिथं, सैन्य दल दल एकवटणे.
आता आले होते आपले अध्यक्ष कैसरभाई देसाई,
घोडदळ पायदळ होतं ना, तिथे थांबायचं, म्हणून ते दळवटणे झालं.
कैसरभाई देसाई आले होते परवा. हो, कैसर देसाई, बापू काणे.
काँग्रेसच्या वतीने शासनाला माझी एवढीच विनंती आहे, आब- हे मंत्री शिवेंद्र राजे असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे, त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि इकडचे ग- विद्यमान आमदार अ, शेखर निकम साहेब, त्यांना आम्ही एवढीच विनंती करू काँग्रेस पक्षाच्या वतीने की जिकडे कुठे असे खचलेले पूल आहेत आणि लोकांच्या जीवनावर, अ, रोजच्या जीवनावर ह्याचा परिणाम होतोय आणि ह्या सगळ्याची काहीतरी लवकरच त्यांनी एक वेगळी कमिटी बसवावी आणि त्यांनी हे रस्ते दुरुस्त करून घ्यावे, कारण का हे आता लोकांच्या जीवावर बेतायला लागलंय. साठ वर्ष जुना हा पूल आहे, ह्याची अजून काहीही अ, मरम्मत केलेली नाही. तर त्यामुळे मी कृपया शासनाला विनंती करीन आणि सार्वजनिक बांधकाम डिपार्टमेंट आणि त्यांचे विद्यमान मंत्री, आमचे पालकमंत्री व इकडचे स्थानिक आमदार ह्यांनी ह्याच्यावर त्वरित काहीतरी कारवाई करावी आणि लगेचच हा पूल कसा चालू होईल ह्याची त्यांनी शहानिशा अ, करावी.
या पुलाचं जे रात्री काल प्रसंग घडला हा प्रसंग दुर्दैवी आहे आणि पण यामध्ये मनुष्यहानी झालेली नाही. मुळातच प्रशासनाला जाग कधी येणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत कुठे? आज एवढा मोठा पूल इथं कोसळला असताना हा जवळजवळ वीस पंचवीस गावांना जाणारा महत्त्वाचा रस्ता आहे. Gane Khadpoli M I D C इथं आहे. हा दळणवळणाचा आणि या गणपती सीझनमध्ये अशा प्रकारे दुर्दैवी ही जी जी घटना घडलेली आहे. पालकमंत्र्यांनी इथं त्वरित यावे, या पुलाची पाहणी करावी आणि हा पूल आपत्तीकालीन व्यवस्थेमध्ये त्वरित ह्याचं काम चालू करावं, कारण ह्या श- भागातील हजारो जनतेला त्रास होत आहे. आणि आत्ता तर मुळात गणपती उत्सव असताना चाक येणारे चाकरमानी आहेत, यांना फार मोठा त्रास अ, सहन करायला लागणार आहे. जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर वरचा मारून या भागात नांदिवसे, तिवरे, आकले या भागातील लोकांना जावं लागणार आहे. मुळातच प्रशासनाने असे अनेक पूल आहेत चिपळूणमध्ये. या या- आत्ता जो पूल कोसळला आहे त्याच्या आधीसुद्धा एक पूल आहे, तसेच पेडांब्यामध्ये एक पूल आहे. हे जुने पूल झाले, पन्नास साठ साठ वर्ष झालेले आहेत. लोकांचे जीव घेण्या जातील त्यावेळेला प्रशासनाला जाग येणार आहे का? हा पूल ज्या पद्धतीने महाडमध्ये तातडीने बांधण्याचा टेंडर त्वरित करून लगेच काम चालू केलं, तशा पद्धतीने ह्या पुलाचं इथले पालकमंत्री उदय सामंत असतील, आमदार शेखर निकम असतील, यांनी त्वरित इथं भेट देऊन या पुलाचं तातडीने काम सुरू करावं अशी या सर्व चिपळूण तालुक्यातील जनतेतर्फे मागणी आहे.
आज नैसर्गिक अ, ही आपत्ती आहे आणि या नैसर्गिक आपत्तीचं जर का आपण असं अवलोकन केलं तर खेडेगावात असे अनेक पूल आहेत. आता इथेच आपण आलो या पुलाच्या शेजारी, पण कॅनलवरचा पूल बघितला तर तो फार म्हणजे अ, हे झालेला आहे, डेंजर झालेल्या अवस्थेत आहे आणि त्याची उंची पण अशी खचलेली सा- अशी आहे. तर असे जे पूल आहेत तर शासनाने इकडे लक्ष देऊन तात्काळ यांची दुरुस्ती करावी, कारण तर रस्ते अपघातात किंवा पूल अपघातामध्ये अनेकांचे जीव गेलेले आहेत. याला सर्व.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.